नगर दक्षिणचं वातावरण तर ते हे महाविकास आघाडीबरोबर दिसतंय.
बूम खाली घेतो.
निलेश लंके हे अत्यंत लोकप्रिय उमेदवार ठरलेले आहेत आणि प्रचंड जनतेचा पाठिंबा त्यांना मिळतो आहे. परंतु एकंदर MAHARASHTRA मध्ये सुद्धा हेच वातावरण मला दिसतंय की महाविकास आघाडीबरोबर लोक आहेत आणि खूप मोठा विजय आमचा MAHARASHTRA मध्ये सुद्धा होणार. मला असं थोडं थोडं कानावर आलं होतं की पुन्हा आता काँग्रेस करता धडपड सुरू झाली असं, कारण त्यांना एक आहे, त्यांचं वैशिष्ट्य आहे की कोणाची सत्ता येणार हे त्यांना सर्वांपेक्षा लवकर कळतं.
पण तुमच्यासाठी धोक्याची घटना असं
माझ्याकरता काही धोक्याची घटना ती नाही, मला विचारल्याशिवाय काही होणार नाही.
घ्या घ्याल का पण जर त्यांनी इच्छा व्यक्त केली?
आम्ही ठरवू आता, त्या जाऊ दे आता त्यांचा, त्यांना आता आणखी नाराज मी काही करीत नाही. इथं आता परिस्थिती कठीणच झालेली आहे त्यांची, आणखी काही नाराज मी काही करणार नाही. काही पुढं काय करायचं ते काळाच्या ओघात ठरवू आम्ही.
आंबेड आंबेडकर
भाजप भाजप कुठेतरी चारशे पाचचा दावा करतोय आणि AHEMADNAGAR सारख्या मतदारसंघामध्ये मोठमोठ्या नेत्यांच्या, पंतप्रधानांच्या सभा आता
एक एक लक्षात घ्या, निलेश लंके एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, तरुण आहे, आमदार झाला, साडेचार वर्ष लोकांसाठी काम त्यांनी केलं. तो एका मोठ्या कुटुंबातल्या आणि सगळे आर्थिक असेल, सगळ्या सत्ता असलेल्या अशा प्रकारच्या कुटुंबाच्या तरुणापुढे उभा राहिला तो. आता तुम्ही पहा की अशा वेळेस त्याला पराभूत करावं म्हणून किती सभा लावाव्यात, कोणाकोणाला बोलावं. मला असं वाटतं की एवढे मोठे सगळे देश पातळीवरचे सगळे इथं आणणार, याच्यातच निलेश लंके यांचा विजय आहे, सर्वसामान्य जनतेनं ओळखलेला आहे. आणि त्याच्यातून त्यांनी किती सभा केल्या तरी विजय हा निलेश लंके यांचाच होणार.
प्रकाश आंबेडकर असं म्हणताय एकीकडं की प्रकाश आंबेडकरांनी आरोप केला असं म्हणतायत की खरगेंसोबत राधाकृष्ण विखे पाटील गुप्त बैठक करतात, मात्र काँग्रेसच्या लोकांनाच ते माहीत नसतं.
आता तो त्यांना माहिती असतं का नसतं तुम्हाला माहित नाही ना. ठीक आहे, आता ते मी सांगितलं की सत्ता कोणाची येत आहे, येणार आहे पुढच्या काळात, हे सगळ्यात लवकर कायम विखे कुटुंबाला कळालेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आपलं कायम बदल केलेला आहे. म्हणून त्यांचा आतापर्यंत पाहिले पाच सहा वेळा, वीस पंचवीस वर्षात पाच सात वेळा बदल त्यांनी केलेले निर्णय पक्षामध्ये.
महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे आज पहिल्यांदाच नारायण नारायण राणेंच्या सभेला आज दाखल झाले, तर कसं पाहतात?
ठीक आहे, आता खरं म्हणजे राज ठाकरे यांच्याकडून खूप अपेक्षा आमच्या सगळ्यांच्या होत्या आणि खरे राज ठाकरे जे होते ते आम्ही पूर्वी पाहिले, आताचे राज ठाकरे हे खरे राज ठाकरे नाही असं सगळ्या जनतेला वाटतंय. आता काहीतरी दबावाखाली असणारे राज ठाकरे आम्हाला दिसत आहेत. झालेलं आहे मतदान. क्वचित एखादी जागा ही भारतीय जनता पक्षाला किंवा त्यांच्या मित्राला जाऊ शकते, क्वचित एखादी जागा. इतकं वातावरण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये अनुकूल महाविकास आघाडीला राहिलेलं आहे. आपल्याला इकडे सुद्धा तेच चित्र दिसत आहे आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो, देशामध्ये सुद्धा हेच चित्र आहे.